हिवाळ्यामध्ये ताजा मटार मिळायला लागलेला आहे, तर घरी हा चमचमीत हिरव्या मटारचा खिमा एकदा नक्की करून बघा. व्हेज खिमा असला तरी चवीला नॉनव्हेजपेक्षाही जास्त भन्नाट लागतो. एकदा ट्राय कराल ना तर आठवड्यातून एकदा हा मेनू नक्की बनवाल, इतका चविष्ट बनतो. रेसिपी पूर्ण बघा. सर्वात आधी हिरवा मटार सोलून घेतलेला आहे. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमच तीळ, दोन चमच भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्यावरची साल देखील काढलेली आहे आणि चार ते पाच बदाम पाण्यामध्ये भिजवून घेतले होते, त्यावरची देखील साल काढलेली आहे. इथे बदामाऐवजी तुम्ही चार ते पाच काजू देखील वापरू शकता. सुरुवातीला कोरडेच फिरवून घ्यायचे आहे, याची पावडर बनवून घ्यायची आणि नंतर पाणी घालून मग पेस्ट बनवून घ्यायची. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते, भांडं स्वच्छ करायचं आणि हे पाणीसुद्धा या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ताजा मटार देखील मिक्सरमधून वाटून घेऊयात, पण वाटत असताना पाणी न घालता जाडसर असाच वाटून घ्यायचा आहे. फाईन पेस्ट करायची नाही, थोडे मटारचे दाणे राहिले तरी चालतील. आता खिमा बनवण्यासाठी दोन चमच तेलामध्ये मोहरी, जिरे याची फोडणी द्यायची आहे. दोन्ही तडतडले की यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. यामध्ये बारीक चिरून कांदा देखील तुम्ही परतून घेऊ शकता. इथे मी कांदा वापरलेला नाही आहे, टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो पिकलेला होता त्यामुळे पटकन परतला गेला. टोमॅटो आंबट असा घेऊ नका, नाहीतर चवमध्ये फरक पडेल. टोमॅटो छान पिकला होता त्यामुळे लगेचच परतला गेला. आता यामध्ये मटार घालूयात आणि दोन मिनिट मंद आचेवरती परतून घेऊयात. यानंतर तयार केलेली पेस्ट घालूयात आणि मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे. तोपर्यंत परतायचे आहे जोपर्यंत तेल सुटत नाही. मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. एक चम्मच गोडा मसाला, एक चम्मच धनेपूड, एक चम्मच जिरेपूड, एक चम्मच काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे हा, थोडीशी हिंग. हे सगळे मसाले एक मिनिट परतून घेऊयात. आता यामध्ये पाव चम्मच हळद टाकलेली आहे. तर ही हळद तुम्ही जेव्हा गोडा मसाला, काळं तिखट, धने जिरे पूड टाकतो तेव्हा जरी टाकलं तरी चालते. आता यामध्ये एक चम्मच काळा मसाला घालायचा आहे. हा कोल्हापुरी काळा मसाला आहे जो नॉनव्हेजसाठी वापरला जातो, त्यामुळेच याला नॉनव्हेजसारखी चव येते. यामध्ये अर्धा चम्मच गरम मसाला देखील वापरू शकता. गोडा मसाल्याऐवजी गरम मसाला वापरू शकता.
आता यामध्ये कडकडीत असं गरम पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात आणि पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात. एक पाच मिनिट मंद आचेवरती याला शिजवून घ्यायचं आहे. हा खिमा शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण ताजे मटार घेतलेले आहेत. व्हेज राईस किंवा प्लेन राईससोबत हा खिमा खूप छान लागतो. तसेच चपाती किंवा भाकरीबरोबर देखील खूप छान लागतो. खिमा बघूयात, अगदी मंद आचेवरती पाच मिनिट शिजवून घेतलेला आहे. आता कोथिंबीर घालायची आहे. तुपामध्ये काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे, याची वरून फोडणी देऊयात, म्हणजे दिसायला देखील छान दिसेल. चमचमीत असा खिमा तयार आहे. दिसायलाही छान दिसतोय. बघितल्यावर कळणार नाही की हा मटारपासून बनवला आहे. चवीला देखील तितकाच मस्त लागतो. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. लवकरच भेटूयात, तोवर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.